नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी. आज आपण औषधी गुणधर्म असलेला मस्त असा शेवगा मसाला करणार आहोत. छान असा चमचमीत मिनिटात बनवून तयार होणारा आणि खायलाही फार स्वादिष्ट असणारा अशी आजची आपली रेसिपी असणार आहे. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी आपण 2 ते 3 शेवग्याच्या शेंगा अशा कट करून घेतलेल्या आहे एकसारख्या आकारामध्ये. याची साल आपण काढून घेतलेली आहे. आता या शेंगा आपण वाफळून घेणार नाही आहोत, या अशाच भाजीमध्ये आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे सर्व टेस्ट याची भाजीमध्ये उतरेल. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवूया आणि साईडला ठेवून देणार आहोत आपण. थोडा वेळ पाण्यात ठेवल्यामुळे छान अशा स्वच्छ होतील या. आता पुढची तयारी करायला घेऊया. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे भाजीसाठीचा. त्यासाठी येथे 2 ते 3 चमचे आपण सुकं खोबरं बारीक कट करून घेतलेलं आहे, 2 चमचे शेंगदाणे, 1 चमचा आपण धने घेतलेले आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर आपल्याला यासाठी लागणार आहे. फार झटपट बनवून तयार होते ही भाजी आणि अत्यंत सोप्या पद्धतीने आज आपण येथे करणार आहोत. आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये शेंगदाणे जे आहे ते आपल्याला मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे भाजले की ते काढून घेऊया आणि जे सुकं खोबरं घेतलं होतं ते यामध्ये टाकून भाजायचं आहे आपल्याला. फारही हे आपल्याला काळं करायचं नाहीये, फक्त थोडासा कलर चेंज झाला, तांबूस कलर यायला लागला की आपण लगेचच यामध्ये धने, आलं, लसूण टाकून भाजून घ्यायचं आहे 2 मिनिटांसाठी फक्त. मसाले छान भाजले की आपल्या ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येते किंवा भाजीला फार असा छान स्वाद येतो. आता खोबरं आणि धने सुद्धा भाजून झालेले आहे. सर्वात शेवटी आपण जी मूठभर कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा टाकून अशी भाजून घेऊया. कोथिंबीरीमुळे आपल्या भाजीला स्वाद फार छान येतो. आता हा मसाला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याची बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता थंड झालेला आहे आपला मसाला, थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. कोथिंबीर सुद्धा यामध्येच टाकून बारीक करायची आहे आपल्याला. आता मसाला बारीक करण्यापूर्वी यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत.
तर 1 चमचा मी मीठ येथे टाकलेला आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता मसाला तयार झालेला आहे आणि ज्या शेंगांमध्ये आपण पाणी टाकून ठेवलं होतं त्या शेंगा सुद्धा पुन्हा आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. आता तेल छान असं गरम झालं की आपण ज्या शेंगा कापून धुवून घेतलेल्या आहे शेवग्याच्या त्या यामध्ये टाकून आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे. आता आपण या छान तेलात फ्राय केल्यामुळे याचा सर्व स्वाद आपल्या भाजीमध्ये उतरतो आणि अशा शेंगा जर आपण वाफळून घेतल्या तर त्याची टेस्ट उतरत नाही, भाजीमध्ये टेस्टी लागत नाही त्या. छान अशा आपल्या शेंगा फ्राय झाल्या की त्यामधून असा सुंदर असा सुगंध सुटायला सुरुवात होती. आता पावडर मसाले टाकून घेऊया. 1 चमचा धना जिरा पावडर, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा आपण गरम मसाला टाकून घेऊया. थोडीशी पाव चमचा हळद सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे 1 मिनिट भरासाठी फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता हे फ्राय झालं की आपण जो मसाला वाटण केलेलं आहे मसाल्यासाठीचं ते थोडं थोडं करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित फ्राय झाला की आपल्या भाजीला तर्री सुद्धा फार छान येते. थोडंसं तेल सुद्धा मी यामध्ये अजून वरून टाकून घेतलेलं आहे. हे बघा, छान आपल्या शेंगा फ्राय करून झालेल्या आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास मी येथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण ह्यामध्ये थोडासा रस्सा ठेवला तरी सुद्धा चालू शकेल किंवा फ्राय एकदम घट्ट असं केलं सुक्का तरी सुद्धा चालू शकेल. दोन्ही प्रकारची भाजी आपली अत्यंत टेस्टी अशी तयार होते. आता झाकण ठेवून दिलेलं आहे. 7 ते 8 मिनिटं नंतर आपण चेक करून घ्यायचं आहे. हे बघा, भाजी आपली ग्रेव्ही घट्ट झालेली आहे छान, परंतु आपल्याला आज सुकी भाजी करायची आहे याची, त्यामुळे पुन्हा एकदा झाकण ठेवून देऊया 3 ते 4 मिनिटासाठी. हे आपण बघू शकता सर्व ग्रेव्ही आपली छान असा मसाला तयार झालेला आहे, रस्सा सर्व घट्ट झालेला आहे आणि अतिशय छान असा याचा सुगंध दरवळत आहे. बघा, तरी सुद्धा आपल्या भाजीला किती छान आलेली आहे आपण बघू शकता. येथे मिनिटात बनवून तयार होणारी आपली ही स्वादिष्ट भाजी, हे बघा चमचमीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात.